pandharpur vidhansabha मतदारसंघाचे गेल्या काही निवडणुकांमधील आमदार आणि त्यांचा पक्ष खालीलप्रमाणे आहेत. 2009 भारत तुकाराम भालके, स्वाभिमानी पक्ष. या निवडणुकीत भारत भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन दिग्गज नेते विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांचा पराभव करत सर्वांनाच धक्का दिला होता. 2014 भारत तुकाराम भालके, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. भारत भालके यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवून विजय मिळवला. त्यांनी स्वाभिमानी पक्षाचे प्रशांत परिचारक यांचा पराभव केला. 2019 भारत तुकाराम भालके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. या निवडणुकीत भारत भालके यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून निवडून आले. त्यांनी भाजपचे सुधाकर रामचंद्र परिचारक यांचा पराभव केला. 2021 पोटनिवडणूक समाधान महादेव आवताडे, भारतीय जनता पक्ष. 2019मध्ये निवडून आलेले आमदार भारत भालके यांच्या निधनामुळे पंढरपूरमध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत samadhan autade यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर विजय मिळवला. त्यांनी भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांचा पराभव केला. 2024 समाधान महादेव आवताडे, भारतीय जनता पक्ष. 2024च्या विधानसभा निवडणुकीत samadhan autade यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला आणि ते पंढरपूरचे आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांचा पराभव केला.